नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सर्व स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक असलेले सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदने अलीकडेच कोणत्या देशाच्या क्रिकेट नियामक मंडळाचे सदस्यत्व निलंबित केले आहे? आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदने अलीकडेच U S A cricket control board देशाचे क्रिकेट नियामक मंडळाचे सदस्यत्व निलंबित केले आहे. याचे कारण असे की यू एस ए बोर्डाने I C सीच्या नियमांचे पालन करण्यासाठी अर्ज केलेला नाही. तथापि सदस्यत्व निलंबित केले असले तरी यू एसचा संघ आंतरराष्ट्रीय सामने खेळू शकतो. निलंबनामुळे यू एस ए बोर्डाला I C सीकडून मिळणारे अनुदान किंवा निधी मिळणार नाही आणि I C सीच्या बैठकांमध्ये मतदानाचा अधिकार राहणार नाही. भारताचे विद्यमान Chief of Defence Staff General Anil Chauhan यांचा कार्यकाळ किती वर्षासाठी वाढवण्यात आला आहे? दोन हजार सव्वीस पर्यंत, म्हणजेच एक वर्षासाठी वाढवण्यात आला आहे. आता ते तीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत सी डी एस म्हणून काम करतील. जनरल अनिल चौहान हे भारताचे दुसरे सी डी एस आहेत, ज्यांची नियुक्ती दोन हजार बावीस मध्ये करण्यात आली होती. सी डी एस हे पद तिन्ही सेनांमध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्स सर्वोच्च आहे आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्यांची निर्मिती करण्यात आली होती. जनरल बिपिन रावत हे भारताचे पहिले सी डी एस होते. भारताचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जी एस टी अपील अधिकरणचे अधिकृत उद्घाटन कोठे केले आहे? नवी दिल्ली येथे केले आहे. हे अधिकरण भारतातील जी एस टी संबंधित विवादांमध्ये लवकरात लवकर आणि निष्पक्षपणे निराकरण करण्याचे काम करेल. हे अधिकरण स्टॅच्युटरी बॉडी असून त्याची स्थापना Central Goods and Services Act दोन हजार सतरा अंतर्गत केली जात आहे. ज्युडिशियल मेंबरसाठी उच्च न्यायालयाचा न्यायाधीश किंवा दहा वर्षासाठी जिल्हा न्यायाधीश म्हणून काम केलेले असणे आवश्यक आहे. आयुर्वेदातील पदार्थ आणि त्याची वापराविषयी माहिती देण्यासाठी द्रव्य पोर्टल कोणत्या मंत्रालयाने सुरू केले आहे? आयुष मंत्रालयाने सुरू केले आहे. द्रव्य पोर्टल हे आयुष मंत्रालयाने सुरू केले आहे. हे पोर्टल दहाव्या राष्ट्रीय आयुर्वेदिक दिवसाच्या म्हणजे तेवीस सप्टेंबर रोजी सुरू करण्यात आले. याचा उद्देश आयुर्वेदात वापरल्या जाणाऱ्या सर्व पदार्थाची माहिती ऑनलाईन उपलब्ध करून देणे आहे, ज्यामुळे संशोधक, विद्वान आणि विद्यार्थी हे आयुर्वेदात उल्लेखित औषधे आणि त्यांच्या उपचारांवर अधिक संशोधन करू शकतील. भारतातील पहिले ए आय सक्षम नेचर एक्सपिरियन्स सेंटर कोणत्या राष्ट्रीय उद्यानात स्थापन केले जाईल? बेतला राष्ट्रीय उद्यान, झारखंड येथे स्थापन केले जाईल. हे उद्यान पलामू टायगर रिझर्व्हचा भाग असून तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आले. या केंद्रात होलोग्राम्स, आवाज आणि ए आयच्या मदतीने वन्यजीवांचे अनुभव लोकांना दिले जातील, जेणेकरून लोकांना जंगलाचे आणि वन्यजीवांचे संरक्षण करण्याची प्रेरणा मिळेल, ज्यामुळे इको टुरिझम आणि संरक्षणाला प्रोत्साहन मिळेल. जी एस टीमध्ये अलीकडेच सुधारणा करण्यात आली असून आता उर्वरित असलेले दोन कर स्लॅब कोणते आहेत? उर्वरित असलेले दोन कर स्लॅब आहेत पाच टक्के आणि अठरा टक्के. दोन हजार सतरामध्ये जी एस टी लागू झाल्यापासून पूर्वी चार स्लॅब पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के होते. आता त्याची संख्या कमी करून दोन स्लॅब करण्यात आली आहे. हे उर्वरित स्लॅब पाच टक्के आणि अठरा टक्के आहे. तसेच काही सुपर लक्झरी वस्तू किंवा सिन गुड्स यावर चाळीस टक्केचा अतिरिक्त कर लावण्यात आला आहे. संयुक्त राष्ट्र महासभेची विज्ञान शिखर परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? संयुक्त राष्ट्र महासभेची विज्ञान शिखर परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन न्यूयॉर्कमध्ये आयोजित करण्यात आले. ही समिट नऊ सप्टेंबर ते सव्वीस सप्टेंबर पर्यंत आयोजित करण्यात आली होती. या समिटचा मुख्य उद्देश शाश्वत विकास लक्ष्य साध्य करण्यासाठी विज्ञानाचे योगदान आणि भूमिका यावर चर्चा करणे हा होता. या परिषदेत जगभरातील शास्त्रज्ञ, धोरणकर्ते, व्यावसायिक नेते आणि नागरी समाजाचे प्रतिनिधी सहभागी होतात. डॉक्टर एस एल भैरप्पा यांचे नुकतेच वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी निधन झाले. ते कोणत्या भाषेतील प्रसिद्ध साहित्यकार आणि तत्वज्ञ होते? डॉक्टर एस एल भैरप्पा ज्यांचे नुकतेच वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी निधन झाले, ते कन्नड या भाषेतील प्रसिद्ध साहित्यकार आणि तत्वज्ञ होते.
डॉक्टर एस एल भैरप्पा हे कन्नड भाषेतील कर्नाटक राज्यातून खूप प्रसिद्ध साहित्यकार आणि तत्वज्ञ होते. त्यांच्या वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी निधन झाले. साहित्य क्षेत्रातील योगदानासाठी त्यांना दोन हजार सोळामध्ये पद्मश्री आणि दोन हजार तेवीसमध्ये पद्मभूषण हे दोन पद्म पुरस्कार मिळाले होते. रोश हसनाह हा दहा दिवसाचा उत्सव कोणत्या धर्माच्या लोकांकडून नऊ वर्ष म्हणून साजरा केला जातो? रोश हसनाह हा दहा दिवसाचा उत्सव यहुदी धर्म या धर्माच्या लोकांकडून नऊ वर्ष म्हणून साजरा केला जातो. हा उत्सव हिब्रू कॅलेंडरच्या तिसऱ्याही महिन्यात, जो ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येतो, दहा दिवसासाठी साजरा केला जातो. या काळात यहुदी लोक मागील वर्षातील पापांचे प्रायश्चित्त करतात. या दहा दिवसाच्या कालावधीला हाय हॉलिडेज असे म्हणतात. जागतिक समुद्री दिवस दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा केला जातो आणि त्याची सुरुवात कधी झाली? जागतिक समुद्र दिवस दरवर्षी पंचवीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो आणि त्याची सुरुवात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये झाली. हा दिवस दरवर्षी सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी साजरा केला जातो. या दिवसाची सुरुवात आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये केली. समुद्री परिसंस्थेचे संरक्षण करण्यासाठी आणि सागरी जैवविविधतेबद्दल लोकांना जागरूक करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. स्थलांतरितांसाठी नोर्का केअर नावाची भारताची पहिली विमा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? केरळ या राज्याने सुरू केले आहे. केरळच्या बाहेर काम करणाऱ्या किंवा शिक्षण घेणाऱ्या केरळी स्थलांतरितांना आरोग्य विमा आणि अपघात विमा कवच प्रदान करणे हा योजनेचा उद्देश आहे. या योजनेअंतर्गत पाच लाख रुपयांपर्यंत आरोग्य विमा आणि एक लाख रुपयांपर्यंत अपघात कवच मिळेल. खालीलपैकी कोणत्या संघटनेतून बुर्किना फासो, माली आणि नायजर या देशांनी निवडक न्याय देत असल्याचा आरोप करत आपले सदस्यत्व नुकतेच मागे घेतले आहे? खालीलपैकी आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाने या संघटनेतून बुर्किना फासो, माली आणि नायजर या देशांनी निवडणूक न्याय देत असल्याचा आरोप करत आपले सदस्यत्व नुकतेच मागे घेतले आहे.
या आफ्रिकन देशाचे आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय मधून आपले सदस्यत्व मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या मते I C C खूप निवडक न्याय करते. आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाचे मुख्यालय नेदरलँडमधील the Hague येथे आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.